मनावर घेतला नाही बाबून. आता त्यास बोललो मी बिना डेंग्याच्या कुर्ल्या पकडतो म्हणून मनावर घेतला नाही. आता कुर्ल्या सहजासहजी पकडत नाही. जर ही कुर्ली पकडला ना मित्रांनो, बाबूला मी पुरस्कार देणार डायरेक्ट.
खेबडीची झाडा बघ किती आहेत ती.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आज आपण गावाला न जाता मुंबईला आलो आहोत वाशीच्या खाडीमध्ये. तर महिना दीड महिने झाला असेल आपल्याला इकडे येऊन. तर आता परत एकदा रिपोर्ट बघता आहो जाऊन आतमध्ये, कारण आता सध्या पाऊस जास्त विसा पडतोय ना, त्यामुळे आपल्याला थोडाफार कुर्लीचा रिपोर्ट भेटेल. तर आज आपण मी, बाबू आणि रुपया असे टोटल तिघजण आलो आहोत. आणि इथं आता घुसणार आहोत ह्या ठिकाणी जागेवर, कारण रान पण मरणात आला, इकडे जायला जास्त जागा नाही, तर इथंच कमी आहे फक्त. बघा कसा रान झाला आहे तो. चला फटाफट घुसूया आणि रिपोर्ट पण दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला मजा येईल, कारण माहिती आहे ना आपल्याला खेकड्यांचा रिपोर्ट तर 100% भेटतो. बघा, तर बाबू तिकडे जाणार आहे, रुपयात त्या साईडून जाणार आहे, मी इकडून पकडत जाणार आहे. इथं वाण पण मोठा घातलेला आहे जाळा म्हणून मासे पकडायला. जेव्हा आता पाणी हा उतरल ना, तिकडे वाण आहे, मोठा वाण आहे, दाखवायला भेटलं नाही करत त्या साईडला आहे. कुर्ली लागल्या बाबू नाही ना, तर बघूया कितपत भेटतात ते. आपला रिपोर्ट चांगला भेटला तर मजाच येईल.
हे संपले होते म्हणून.
हां, हे बघा नेला की का वरती नंदवरून की का, हे बघ बाईट बघा कसली देते ती. आयला अंदाधुंदी आता हात घालून बघतो, चावणार वाटतं. हातात तर भेटले हे.
मस्त मीडियम साईजची पहिलीच मित्रांनो बोनी चांगली भेटली. हे बघा, चांगली साईज आहे, वाटलं नव्हतं एवढी मोठी असेल. बघा मित्रांनो, इथं एक दिसतंय का तर होल, कुर्ली पण बाईट देते त्याच्यावरती बघा. हा कुर्ले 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 काढू कशी तिला, हालत पण नाही. दुसरी कुर्ली नरमादी होती वाटतं, बारकी पण कुर्ली आहे, पण ती बारकी सोडू दे, सोडून देतो. हे बघा मस्त साईजची भेटली अजून एक. चला हाय रिपोर्ट आहे बऱ्यापैकी भेटतायत. म्हणजे जसं आपण आला होता तसं पहिली ती दुसरी कुर्ली भेटली, एकच मीडियम साईजची भेटली, अजून मोठ्या नाही भेटत आहे. बघूया पुढे जाऊन. सोडत नाही कसल्या धरतात बघा ते, सोडला. चला नाही तो थांबा, इथं मला काहीतरी दिसतंय. हा ही बघ बाबू, ही बघ कुर्ली, ही बघ,
कुठे वर आले
ही बघ, ही बघ. ह्या प्लास्टिक काढ, ह्या थर्माकॉल काढ वरचा,
प्लास्टिक
तिकडनं जा, त्या साईडनं जा, इथं समोरच थांब, झाडाच्या इकडनं जा. ह्या थर्माकॉल आहे ना, ह्या काढ. हे बघा मित्रांनो, साईज मस्तच आहे.
वरतीच आहे,
हे बघ वरतीच आहे, बिलात नाही आहे. हे बघ,
दिसले नाही मला.
हे बघ,
ते कुठे
हे काढ. ही बघ माझी ही आहे ना, ह्या काढ, ह्या बघ, ह्या काढ. म्हणजे मला हात घालायचा चान्स भेटेल असं कर, कारण तिला वडता नाही येऊ शकत, मी हात घालीन पुढे फक्त चारच बोटं जातील त्याच्यामध्ये. हे बघ दाखवतो, तू सली घातलास ना सरळ, आता बघ, हे बघ बाबू प्रॉपर मी काढून दिला. आपण चांगला काम केलं ना. हे आहेत ना, हे लागतात त्या वाढ, हात घालू शकतो फक्त काढू शकत नाही तिथली कुर्ली असेल तर, कारण त्या कुर्लीला बाजूला बाजूला टोकदार ढेंगा असतात ना, ते अडकतात. मग आता ही जागा गेला ना तर चालेल, काढा जमत नाही.
बाबून ऑलमोस्ट तोडला नाही का? बाबून मनावर घेतला नाही कुर्ली पकडायची. <laughs> मला वाटत नाही कुर्ली पकडायची. अरे जाडी तार घे ना बाबू ती, कारण ती जाडी जमल बरोबर तुला. दिसते का कुर्ली? ओढा काय पण करून काढच आता तू. तुला मानला मग. घातला नाही हात, घातला नाही. नाही अजून कशा तोडतोय. हा तोडला ना तू, तोडलास, बाहेर आला. कुर्ली चांगली ढिली कर. मनावर घेतला नाही बाबून आता. त्यास बोललो मी बिना डेंग्याच्या कुर्ल्या पकडतो म्हणून मनावर घेतला नाही. आता कुर्ल्या सहजासहजी पकडत नाही. जर ही कुर्ली पकडला ना मित्रांनो, बाबूला मी पुरस्कार देणार डायरेक्ट. <laughs> हे रुपया बाबू बघ या केवढी मोठी कुर्ली काढतोय तू. डेंग्याची कुर्ली काढतोय पहिल्यांदाच. भेटले का? भेटले वाटतं.
भेटला.
भेटला.
येत नाही पण.
ये वडायचं असतं ती. आता तुटली तर तुटली, मेली तर मेली. तार सोड, जर ताराचं काम नसेल तर तार सोड आणि दुसरा पण हात थोडा सपोर्टला ठेवून दे. आली वाटतं बाबूच्या हातात आले. हा आता कुर्ली काढला न. जरा रिस्कच घ्यायची असते, कारण कसं माहिती कुर्ली आहे ती, त्याची ती तिची सेफ्टीसाठी ती चावणारच काय पण करून. आपल्याला चावली म्हणून आपण सोडायची नाही, मग डबल चावायची तिला. डेंगा तोडला, डेंगा तोडला, पटकन हात घाल, पटकन हात घाल, नाही पुढे जाणार ती आता अजून. आणि डायरेक्ट कवची बिवची सोबत पकड. डेंगा तोडला कुर्ली. बाबू जो झाडात घुसला, घाल जो आता कुर्ली काढच बाबू, काय पण करून काढ.
दुसरा डेंगा कसा आहे तो मला माहित.
हात टाक डायरेक्ट कवचीवर, हात टाक कवचीवर.
मला पण त्या बिळातला भेटलाय अरे तीन चार होते हा.
कचूर हात मारलाय.
मग वड डायरेक्ट दुसरा अंगठा घे, अंगठ्याचा वजन घे आणि मागं मागं सरपटवत आण आण आण.
अरे आधीच्या उलटा फिरवला वाटतं.
नाही नाही, तू वड तरी, आता तिला चान्स नाही भेटणार, तू फक्त जोरात वड.
वडा लागलास की ती ही
हा, थोडीफार हालचाल करणार ती.
हालचाल करेल. आणि त्या काय मासा की काय मुशी.
काय माहिती कुठला माझा इथं काढलंच काय एवढा पूर्ण सगळा झालवट काऊ टाकला नाही ना. झाडवट काय होती, कुर्लीला तर डेंगा दिसत होता, तोडला ना. आता बघूया काय करताय तो. घे शबाश, अर्धा आतमध्ये घुसला तो त्याच्यात. बघितला रे, त्यात होल आहे ना, असा आडवा आहे रे.
आडवा आहे इकडं असा आतमध्ये.
हा, आतमध्ये गेलाय, नाही तर कुर्ली असणार आहे त्याच्यात.
अच्छा हो, वाटला का मला खाना घेऊन गेलाय.
चालू बिल आहे तो. बाबू एक तास लावशील
तस लावी.
वड मग.
डेंगे सोडला नाहीत की आहेत?
काढला काढला काढला.
काढ काढ.
खाल्ला
हा, चांगली साईज आहे हा, मस्त साईज आहे बाबू. काढला ना बाबून मनावर घेतला नाही, काढला हेंगा घालला ना सगळं.
सोडला नाही.
हे बघा
पहिल्यांदाच पकडली.
<laughs>
त्या तोडला की की तू तोडलास?
ता तुटलेला आहे. हे बघा,
चांगली साईज काढला ना.
डेंगे साईज पण चांगली आहे, कुर्ली साईज पण चांगली आहे.
दुसरा कुठे डेंगा?
टाकलं त्याच्यात तर अजून तिथं पण एक मित्रांनो कुर्ली आहे, पण चालेल ती आडवी आहे.
टाकला आहे.
तिथं बाबू तू काढू शकतोस? <laughs> नाही म्हणतो डायरेक्ट, सीधा नाही बोलला. बघतो मी ट्राय.
इकडे बघ राबा मार पुढच्या बाजू.
ना मित्रांनो, हवा कसला पाऊस पडतोय ना मस्त. आपल्या कुर्ल्यांचा वाटोला करून टाकला ना ह्या पावसान. कारण आडकुशी घ्यायला लागतंय, एकच छत्री आहे, पण छत्री रुपयास भिजवायची नाही म्हणून तो आपला झाडाच्या आडसर राहिलाय. मी पण त्या झाडाचा आड करून ठेवलाय, तर कुर्ल्याचा काय दिसत नाही, कारण सगळा चिकचिकीत करून टाकला नाही पावसाने. वाटोला करून टाकला ना आजचा दिवस आपला, पूर्ण वाट लावून टाकला.
आला पाणी कमी झालं ना.
आता घालतो ना.
आता कुर्ली पण काढ मग.
आली. आज घाला नाही कुर्ली भेटणार ना, असा होणार नाही सहजासहजी. मस्त साईजची भेटले. काय रुपया रुपया पाणी घाला म्हणून, नाही तर भेटली नसती.
मग नाही तर भेटली नसती. पाणी.
अरे मागा दोन्ही पण आलेल्या, पण काय विषय
बघ ना तुला सांगितलं कसं आता काय आली. ही मादी आहे, नर त्यानं बाबून काढला आणि ही मादी आहे.
मादे तेव्हा ते हाई ही येत नव्हती पुढं, तो पुढे येत होता. ठीक
यस रुपये थांब ना, रुपये थांब, मी ढकलतो पुढं, तिकडे जरा.
आहे. किती 10 रुपये हा.
भाऊ भाऊ पुढे जा, भाऊ पुढे जा,
थांब थांब थांब
पुढे जा, तिकडे जा, पुढे जा. गेली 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 बघ,
थांब थांब ना.
त्या साईडला जा. ना ना रुपये तिकडे पुन्हा येणार ती, पुन्हा पुढं जरा गॅप थांब, टाकू नको, थांब जरा, मागं कर, मागं कर, टाकू नको, थांब, मागू नको, का टाकू नको, थांब, पुढे गेल बघ भाऊ, पुढे ढकल घे, हा पकड.
इकडे इकडे आहे.
दोन आहेत.
ही बघ इकडे काढला नाही. दोन आहेत, दोन आहेत.
हे बघ असली काढली ती मस्त साईजची.
काढलास की?
ही का दुसरी बारकी आहे, काढूया दिवस पण ही धरा लागल मग.
आणि दुसरी काय?
नाही ना रुपये रुपये तर कॅमेरा पाणी पडतं तिकडे.
बघ बघ तिकडे बघ जा.
भेटली चांगली कुर्ली. चला दुसरीकडे बघूया आता.
ठीक आहे.
तर मित्रांनो पूर्ण आपला खाजनातला जो कुर्ल्यांचा रिपोर्ट आहे ना तो आपण त्या पिशवीत आणलेला. तर सगळेजण वैतागून चालला, कारण या पावसानं वाटोला करून टाकला पूर्ण. जरा पाऊस कमी असता ना तर थोडा अजून चांगल्या कुर्ल्या भेटल्या असत्या, पण ह्या टायमिंगला ना आपल्याला जरा जाड्या साईजची कुर्ली भेटली ना, एक मीडियम साईजची कुर्ली भेटली. तर तुम्हाला घरी जाऊन ते रिपोर्ट दाखवतो. तर चला आता पटापट ट्रेन पकडून आपल्याला कल्टी मारूया भांडूपला, घरी जाऊन ओतून दाखवतो. चला आता सध्या नाही, रिपोर्ट कमी आहे सध्या, जाऊन काय फायदाच नाही, तुम्ही जावंच नका. बघा तरी थोडं कमीच भेटलं, 10 कुर्ल्या भेटल्या, 10 कुर्ल्या टोटल.